नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी जयसिंगपुरातील स्टेडियमवर राष्ट्रीय पातळीवरचे सामने होतील केदार जाधव हो यांचं प्रतिपादन प्रसिद्ध क्रिकेटर केदार जाधव हो यांची जयसिंगपूर शहराला सदिच्छा भेट जयसिंगपूर मध्ये उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक शाहू स्टेडियम मुळे ग्रामीण भागातील खेळाडूंना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकण्याची संधी मिळेल आधुनिक सुविधांनी युक्त क्रीडांगणावर भविष्यात राष्ट्रीय पातळीवरील सामने होतील असा विश्वास भारताचे प्रसिद्ध क्रिकेटपटू केदार जाधव हो यांनी व्यक्त केला केदार जाधव हे हो जयसिंगपूर येथील माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्यानिमित्त आयोजलेल्या कार्यक्रमासाठी शहरात आले होते या दौऱ्यात त्यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला सत्कारानंतर उपस्थित क्रिकेटप्रेमींच्या आग्रहास्थ त्यांनी नव्याने उभारण्यात आलेल्या दसरा चौकातील शाहू स्टेडियमला भेट दिली या भेटीदरम्यान पत्रकारांशी संवाद साधताना केदार जाधव म्हणाले ग्रामीण भागातील युवा खेळाडूंमध्ये मोठा उत्साह आणि क्षमता असते मात्र त्यांना दर्जेदार सुविधा व मार्गदर्शनाची कमतरता भासते जयसिंगपूर शहरात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी या, या स्टेडियमला मोठा निधी उपलब्ध करून अत्याधुनिक स्टेडियम उभं केलंय यामुळे या भागातील खेळाडूंना दर्जेदार मैदान प्रेक्षकांसाठी आसन व्यवस्था आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रकाश झ्योत व भविष्यात पहेल्यांची सुविधा मिळणार आहे तसेच रणजी सामने देखील लवकरच खेळवले जाणार आहेत ते पुढे म्हणाले की या क्रीडांगणामुळे या परिसरातील खेळाडूंना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकण्याची संधी मिळेल आणि यामुळं जयसिंगपूर शहरासह शिरो तालुक्याचं नाव क्रीडा क्षेत्रात उजळेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला यावेळी संभाजी मोरे दादा पाटील चिंचवडकर राजेंद्र झेले शिवाजी कुंभार राजेंद्र अडके राहुल बंडगर अर्जुन देशमुख अस्लम फर्रास मिलिंद शिंदे राजेंद्र नांद्रेकर महेश कलगुडगी पराग पाटील रजनीकांत कांबळे पिंटू खामकर अशोक माळगे युवराज शाह चेतन चौधरी बाळासो वगरे सुभाष मुरगुंडे सुनील मजलेकर प्रवीण इंगळे चेतन चौधरी बंडू निटवे महादेव कोळी यांच्यासह जयसिंगपूर शहरातील पदाधिकारी व क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते आमचे जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल